नमस्कार, मी पंकज महाडिक. SSM न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल दुपारी मावळातील शेलारवाडी जवळील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील साकव पूल कोसळून यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला. नवीन पुलाला निधी आणि कार्यारंभ आदेश मिळूनही काम का सुरू झालं नाही, या संदर्भात आता स्थानिक नागरिक तीव्र संताप व्यक्त करत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे कुंडमळा येथे निष्पाप लोकांचा बळी गेल्याचा आरोप आता करण्यात येतोय. मावळातील जो इंद्रायणी नदीवर शेलारवाडी करून इंदोरीकडे जाण्यासाठी साकव पूल उभारण्यात आला होता, हा पूल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने 1993 साली उभारण्यात आला होता. यानंतर या पुलासंदर्भात गेल्या वर्षी जीर्ण झालेला पूल असल्यामुळे या संदर्भात नवीन पूल बांधण्यासाठी त्याची वर्क ऑर्डर देखील काढण्यात आली होती. मात्र तो पूल बांधला गेला नाही आणि काल जी दुर्घटना घडली, खरं तर या दुर्घटनेमध्ये सुरुवातीला दोन्ही बाजूने ज्या दुचाकी समोरासमोर आल्या, पूल चालत जाण्यासाठी बनवला असल्याने अगदी छोटीशी निमुळती जागा पुलावरून जाण्यासाठी होती. एकावेळी दोन दुचाकी पास होणं शक्य नव्हतं. अशावेळी दोन गाड्या समोरासमोर आल्या आणि त्यांच्यामध्ये वादावादी झाली. तू या बाजूला घे, मी मागं घेणार नाही. या वादावादीचं पर्यवसान असं झालं, त्या ठिकाणी उभे असणारे अनेक पर्यटक, त्याचबरोबर आजूबाजूला जे काही नागरिक होते ते काहीजण वाद मिटवण्यासाठी किंवा नेमकं काय प्रकरण झालं हे समजून घेण्यासाठी त्या पुलावरती आले आणि मोठ्या प्रमाणात पुलावर गर्दी झाली.
आधीच पुलावर पर्यटकांची, नागरिकांची गर्दी होती. त्यात दोन्ही बाजूंनी दुचाकी आल्या आणि एकदम क्षमतेपेक्षा जास्त वजन झाल्यामुळे हा पूल कोसळला. सुरुवातीला प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी उपस्थित असणारे लोक सांगतात, सुरुवातीला या पुलावरती म्हणजे ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी एक साधारण 5 ते 10 सेकंद हा पूल हलायला लागला. त्यावेळी लोकांना पूल पडण्याची किंवा कोसळण्याची जाणीव झाली. मात्र दोन्ही बाजूला ज्या काही दुचाकी उभ्या होत्या त्यामुळे लोकांना ना पुलाच्या उजव्या बाजूला जाता आलं ना लोकांना पुलाच्या डाव्या बाजूला जाता आलं. लोक बरोबर मधोमध अडकले आणि यातच ही दुर्घटना घडली. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे, तर 30 ते 35 जण जखमी झाले. त्यातील 5 ते 6 जण गंभीर जखमी आहेत. तर या सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. यानंतर तात्काळ घटनास्थळी बचाव कार्य, बचाव पथक, अग्निशमन दल, रेस्क्यू टीम सगळे पोहोचले. त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. काही जण पूल कोसळल्यानंतर त्या पुलाच्या लोखंडी भागामध्ये अडकले होते. त्यांना देखील त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या अधिकाऱ्यांनी, रेस्क्यू टीमने वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्यातून बाहेर काढलं. पण मूळ प्रश्न हाच आहे, एक तो पर्यटकांनी त्या ठिकाणी इतकी गर्दी करणं अपेक्षित नव्हतं. या पुलाच्या बाबतीत याची मागच्याच वर्षी या पुलाच्या बाबतीत दुर्घटना होऊ शकते या संदर्भात अहवाल सादर करण्यात आला. त्यानंतर नवीन पुलासाठी मंजुरी देण्यात आली. निधी देखील नवीन पुलाचा मंजूर झाला, तरी देखील नवीन पुलाचं काम झालं नाही. या पुलाच्या बाजूला सूचना फलक देखील लावण्यात आला होता. मात्र प्रशासनाने हा पूल मोडकळीस आलेला किंवा दुर्घटना होण्याची शक्यता असताना हा पूल वेळीच जर बंद केला असता तर कदाचित त्या लोकांचे प्राण वाचले असते. त्या संदर्भात प्रशासनाने योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे होती, ती घेतली नाही. दुसरी गोष्ट, नवीन पूल मंजूर झाला, त्यासाठी निधी मंजूर झाला, तरी देखील एक वर्ष उलटूनही त्या नवीन पुलाचं काम का झालं नाही, हा देखील एक प्रश्न उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर दुचाकीस्वार जीर्ण झालेल्या पुलाला, 30 वर्षापेक्षा अधिक काळ झालेल्या पुलावरून दुचाकी नेणं धोकादायक असताना, त्या ठिकाणी पुलावरती गर्दी होत असताना किंवा एकावेळी एकच दुचाकी पास होते हे माहीत असताना देखील स्थानिक लोकांनी त्यावरून दुचाकी नेणं, दुचाकी घेऊन जाताना वादावादी करणं किंवा या सगळ्या बाचाबाचीच्या दरम्यान ही घटना घडल्याचं समोर येते. पर्यटकांनी देखील पुलाची परिस्थिती पाहून एवढी गर्दी केल्यानंतर त्या ठिकाणी क्षमतेपेक्षा जास्त पुलावरती ज्यावेळी गर्दी झाली, क्षमतेपेक्षा जास्त वजन वाढलं आणि त्यामुळेच हा पूल कोसळला. या जर सगळ्या गोष्टींची जर काळजी घेतली असती, यामध्ये प्रशासकीय अधिकारी असतील, त्याचबरोबर स्थानिक नागरिक असतील, तिथं असणारे पर्यटक असतील, तर हा पूल कोसळल्यानंतर जी दुर्घटना झाली किंवा हा पूल कोसळल्यानंतर 4 लोकांचा जीव गेला, तो कदाचित त्यामध्ये किंवा 30-35 लोक जखमी झाले, त्यातील हे प्रमाण कमी करता आलं असतं किंवा पूलच जर बंद केला असता तर यातील लोक वाचले असते. विनाकारण अजूनही बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुण्यात आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडतोय. त्यामुळे धोकादायक पूल असतील त्या ठिकाणी किंवा धबधबे असतील, धोकादायक ठिकाणं असतील, त्या ठिकाणी जाणं पर्यटकांनी देखील टाळलं पाहिजे. आणि प्रशासनाने अजून काही अशा धोकादायक ठिकाणांवर बंदी घालून त्याचबरोबर धोकादायक पूल असतील ते बंद करणं गरजेचं आहे. अन्यथा अजून 2-3 महिने पावसाळा आहे, यात मोठ्या दुर्घटना होण्याची शक्यता जास्त आहे. त्यासाठी वेळीच काळजी घेणं गरजेचं आहे. काल जी दुर्घटना घडली त्यात प्रत्येकाची जबाबदारी जी होती ती प्रत्येकानं त्या ठिकाणी जर पाळली असती तर नक्कीच ही दुर्घटना टळली असती, एवढंच या निमित्तानं सांगतो.